नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, गो. नी. दांडेकर यांची शितू या कादंबरीच्या 11व्या भागाचं आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनल आधी सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. भाग 11. दुसऱ्या दिवशी पौर्णिमा. गोऱ्या भंडारी विसूदादा आल्यानं मोठा प्रसन्न होता. तो सकाळी झावळ्यांच्या थिएटरावर विसूचा हात धरून त्याला म्हणाला, इसुदादा, तुम्ही काय बी म्हणा, पण तुमचा आमचा यवक हाय. आता थिएटरात पडदे लावाय करायची व्यवस्था तुम्हाला करायला हवी. करीन रे करीन. पडदे बोलावले आहेस कुठून? दाभोलेसून. वरून परसादिक नाटक मंडळी नाही तिथं आमची, तिचे मागवलेत. येऊ देत, करू आपण सगळं. नाटक मी समोर बसून पाहीन हो. मी पण तेच म्हणताय. बघा तर कानाची ऍक्टिंग. बघेन. हवा तर सजला म्हणजे त्याचा. जावा खोत. काना हाती झावळी घेऊन उभा होता तो लाजून मुरका मारून म्हणाला. थोडक्यात वेळात पडदे आले. भराभर माणसं वर चढवून विसून ते नीट लावून घेतले. सगळं काम पुरं होईस्तवर दुपारचे 3 वाजले. गौऱ्या, आता 4 घास खाऊन येतो रे, असं सांगून विसू घरी आला. माझघरात पाऊल टाकताच त्याला स्वयंपाकघराच्या दाराशी उभी असलेली शितू दिसली. उदास मुद्रेनं कुठंतरी पाहात एक पाय दुमडून दाराच्या आसऱ्यानं ती उभी होती. माझघरात दुसरं कुणी नाही असं पाहून विसू तिच्या अगदी जवळ जाऊन उभा राहिला आणि म्हणाला, अहो अशोकवणीच्या सीतादेवी, आज अशी म्लान मुद्रा का धारण केली? विसूचा आवाज ऐकता क्षणी शितू दचकली आणि ती स्वयंपाकघरात घाईनं निघून गेली. 2 क्षणांनी ती परतून म्हणाली, तुम्हाला जेवायचं नाही का? भाताच्या गारगोट्या होऊन गेल्या आहेत. मग ताजा कर की, मी कुणाला सांगणार नाही. काय करू? ताजा भात तुझ्या हातचा चालेल मला, रसाळपणे पाहत विसू म्हणाला. त्या त्याच्या दृष्टीचं शितूला भय वाटलं. ती पाठमोरी होत म्हणाली, तेवढी भाजी चुलीवर ठेवा, थोडी कडमोडी होईल. सगळी मंडळी जेवून केव्हाचीच गंगेवर गेली. आज्ञा सरकार. अगं मी नाटकाचं थिएटर मांडीत होतो. आज रात्री येशील नाटक पाहायला? नाटक? नाटक पाहून मी काय करू? का? ये की, सगळा गाव लोटेल नाटकाला. आणि तू एकटीच का झोपडीत झोपून राहणार आहेस तुझ्या? मग ये ना, नाहीतर मी येईन तुला न्यायला. नको, मीच येईन. विसू शिळ्या भाताचे घास कसेबसे गिळून पुन्हा गंगेवर निघाला. जाताना त्यानं गहिऱ्या नजरेनं शितूकडं एक कटाक्ष टाकला.
आज शितूचं मन अत्यंत अस्वस्थ होतं. रात्री गंगास्नानाच्या पवित्र हेतून ती निघाली, पण ते तर घडलं नाहीच. उलट शिव्याशाप तिच्या कानी पडले. त्या क्षणापासून तिला वाटू लागलं की खरंच का मी फुटक्या कपाळाची आहे? तर मग विसुदादा का माझ्याकडे ओढला जातो एवढा? मी त्याला थांबवीन, दूर राहूनच मी त्याची पूजा करीन आणि माझ्या पूजेनंही जर त्याचं भलं होणार नसेल तर मी तीही करणार नाही. कारण तो माझा आहे, तो बुद्धिमान आहे, साहसी आहे. त्याला वर चढू दे, उन्नती होऊ दे त्याची. तो मिळू शकणार नाही असं जगात काही नाही आणि मी त्याच्यासाठी सोडू शकणार नाही असं जगात काही नाही. माझ्या संगतीनं कुणाचं भलं झालं नाही, ती माझी संगत मी त्याच्या उन्नतीच्या आड येऊ देणार नाही. निष्ठूर मनानं हे शरीर त्याच्या मार्गातून ओढून बाजूला टाकून देईन. अतृप्ती रडेल, भक्ती टिप घालील, तन्मयता उसासे टाकील, पण मी त्यांचं ऐकणार नाही. संध्याकाळ होत चालली. भल्या मोठ्या काचेच्या गॅसच्या 4 मेंटल लावलेल्या बत्त्या मुद्दाम दाबोळेहून नूर मोहम्मद घेऊन आला होता. तो त्या लावण्याच्या खटपटीस लागला. 4 बांबूच्या भोवती घोंगड्या लावून रंगपट तयार केला होता. त्या घोंगड्यांच्या फटीतून पोरं आतलं रंगकाम पाहण्याची खटपट करीत होती. त्याबद्दल त्यांना चापट्यांचा खाऊही मिळत होता. पण जर कीचक दाढीमिशा लावण्यापूर्वी पाहता येत असेल तर मग चापट्यांचा किरकोळ प्रतिबंधाकडे लक्ष देण्याइतकी पोरं मूर्ख नव्हती. कुणी राकोळ्यानं तिथून हाकललं तर पोरांच्या मेळाव्यात येऊन हाकललेलं पोर दिमाखाने सांगे, मिनी पाहिला रावण आणि सीता. ज्याला कीचकवधाची कथा माहीत असते असं एखादं जाणतं पोर त्याला तुच्छतेनं हसून म्हणे, चल बायला, कीचकवधात रावण कुठला आणि सीता कुठली? मग सगळ्या पोरांचा भोवती पडलेला उत्सुक गराडा प्रश्न करी. कीचकवधात राक्षसाचा काम कीचक करणार आणि सीताचा काम धुरपती करणार. त्या वेदवासाच्या मुखातून बाहेर पडलेलं ते अगाध ज्ञान पोरं मोठ्या भक्तिभावानं ग्रहण करीत. बत्त्या पेटल्या, मंडळी जमत चालली. रंगभूमीच्या अगदी मध्यावर समोर 2 कळक गाडून त्यांना एक भला थोरला दोर बांधला होता. उजव्या बाजूला पुरुषांनी बसायचं, डाव्या बाजूला बायकांनी. एवढं थोरलं पटांगण, पण थोड्याच वेळात गच्च भरून गेलं. वेळ जाऊ लागला तसतशी उत्सुकता वाढू लागली. शंका कुशंका प्रगट होऊ लागल्या. धुरपती आणि धर्मराजा दोघंही ताडी पिऊन लास झाली आहेत अशी अगदी खाजगी वार्ता कोणीतरी पसरवून दिली. गलबला वाढू लागला. शेवटी एकदाचा हापटबार झाला आणि अंकाचा पडदावर जाऊन सूत्रधार आपल्या गणांसह प्रकट झाला. नमन नटवरा इत्यादी स्तुती करून मग झाला इतका ईशस्तवन पुरा झाला असा प्रस्ताव करून त्यानं नटीला बोलावलं.
पात्र अगदी छान रंगली होती. नटीचे ओठ आणि दाढी हिरवी दिसत होती, पण त्याला पिवडीचा काही इलाज नव्हता. सूत्रधार म्हणाला, प्रिये, आज इतकी मंडळी गोला झाली तवा त्यांचा मनोरंजन करावा असा माझा विचार आहे. त्याच वेळी रंगपटातून बाहेर येऊन विसू प्रेक्षकात जाऊन बसला. त्यानं एकदा आपल्याभोवती नजर टाकून मग स्त्रियांच्या भागाकडे पाहिलं. शितू तिच्या कल्पनेप्रमाणे अगदी एका बाजूला बसली होती, पण तिच्या समोर नेमका बत्तीचा खांब आला होता. बत्तीचा प्रकाश तिच्या गोऱ्या नितळ मुखावर फाकत होता. किंचित उदास अशी ती नाटकाकडे पाहत होती खरी, तिचं लक्ष मात्र त्यात असल्यासारखं दिसत नव्हतं. बत्तीच्या प्रकाशात तिचं मुख विसूला अत्यंत सुंदर वाटलं. त्याच्या महाडच्या शाळेतील पटांगणात एका ग्रीक देवतेचा संगमरवरी पुतळा ठेवलेला होता. विसूला वाटलं की त्या मूर्तिकारानं शितूला समोर बसवूनच तो पुतळा घडवला असावा. तो तिच्याकडे पाहतच राहिला. नाटक पुढं सरकत चाललं. उन्मत्त कीचकानं विराटाच्या दरबारात येऊन सैरंध्रीची मागणी केली. तो आपल्या महालात आला. कंकभट तांबडी कानटोपी घालून त्याची समजूत पाडायला आला. कीचक आपल्या सिंहासनावर छाती ताणून बसला होता. कंकभट नाना परीने त्याची समजूत पाडित होता. पुस्तकातलंच पाठ केलेलं बोलावं असा निर्बंध कोणाभोवतीच नव्हता. कीचक तोंडाला येईल ते बोलत होता. कंकभट समय सूचकतेनं त्याची उत्तरं देत होता. एकदा तर त्या बोलण्याच्या भरात सैरंध्रीचा नाच सोडण्याबद्दल कंकभटानं कीचकाला 100 सुकडीची लाच देऊ केली. पण कीचक ते मानू नये. तो म्हणाला, तू सुकडीचं काय, पण कापास जाऊन तुझ्या खलाटीची राजिष्टी माझ्या नावान करून दिलीस तरी मना नको, मना हवी सैरंधी. आपल्या धर्मपत्नीचा कीचक असा परोपरी अपमान करीत असतानाही कंकभट शांत होता. पण भीमाला हे कसं सहन व्हावं? शेवटी कीचक जेव्हा म्हणाला की आज रात्री सैरंध्रीचा पदर, दनादन स्टेजच्या फळ्या हादरवीत गद्या खांद्यावर टाकून जात्याचं पीठ झाडायच्या कुंचली एवढाल्या मिशा लावलेला भीम हुंकार फोडीत स्टेजवर अवतीर्ण झाला. तो जरी बल्लव होता तरी त्यानं डोईवर मुकुट घातला होता, कारण तो राजपुत्रही होता. भलं गरगरीत शरीर असलेल्या बारक्या भंडाऱ्यानं त्या एकाच अटीवर भीमाचं काम करण्यास मान्यता दिली होती. एरवीही तो कीचकाच्या पाकगृहात दोन तीनदा प्रेक्षकांना दिसला होता, पण त्याच्याजवळ त्यावेळी सोनेरी बेगड लावलेली कामट्याची भली थोरली गदा नव्हती. आता ती गदा पेलीत अन मिशा पिंजारीत त्यानं अशा ऐन मोक्यावर प्रवेश केला की प्रेक्षकांचा आनंद गगनात मावेना. भलं रे बारक्या.
हे रे वावरा, अशा आरोळ्यांनी टाळ्या वाजवीत त्यांनी त्याचं स्वागत केलं. त्यांच्याकडे वळून आणि त्यांना श्रद्धापूर्वक नमस्कार करून बारक्यानं त्या स्वागताचा स्वीकार केला आणि मग तो कीचकाकडे वळला. रानच्या कीचका, तू म्हणा समजलास काय? मी बारक्या नाय, भीम हाय भीम. त्यानं गर्जना केली. त्याला पाहताच कीचक अगदी अस्वस्थ झाला. तो आपल्या खुर्चीवरच चुळबुळ करू लागला. बारक्यानं भाषण पुढं सुरू केलं. सैरंदी म्हणजे काय समजलास तू? ती धुरपती आहे. बल्लवा. कीचकानं भीमाला थोपवण्याचा प्रयत्न केला, कारण त्यानं आताच सगळा गौप्यस्फोट करून नाटक संपवायला आणलं होतं. बल्लवा न्हाय, भीमा म्हण. एका गदेच्या टोलात एका कीचकाचे 10 कीचक करीन आणि देईन फेकून खारीत. भीमानं त्याच्या अंगावर जात त्याला दम भरला. आता मात्र कीचकाला अगदी असह्य झाला तो प्रकार. त्यानं ओरडून सांगितलं, मेल्या बारक्या, येतच खय आणि जातच खय. पाचव्या अंकातला भाषण या दुसऱ्या अंकात. बारक्याला आपली चूक उमगली. तोंड फिरवून तो एका उडीत ताबडतोब विंगमध्ये दिसेनासा झाला. प्रेक्षक मंडळी प्रसन्न झाली. याला म्हणतात कीचक. कसं दाबलंय भीमाला. सैरंध्रीवर डोळा ठेवूनही कीचकानं प्रेक्षकात आपणाविषयी सहानुभूती निर्माण केली. पुन्हा कंकभटाचं आळवणं सुरू होऊन नाटकांवरचं गंडांतर टळलं. एवढा वेळ एवढं महाभारत समोर घडत होतं, पण शितू मात्र त्याच्याशी समरस झाली नाही. क्षणभर नाटकात रमणारं तिचं मन दुसऱ्या क्षणी बाहेर पडून तिला म्हणे, तुझ्या आयुष्याचं नाटक झालं नाही. ती कुणीकडे तरी बघत होती. सहज तिची दृष्टी पुरुषांकडे गेली. तिनं पाहिलं की विसू अनिमिष नेत्रांनी तिच्याकडे पाहत होता. त्याचं लक्ष नाटकात नव्हतं. तिला मेल्याहून मेल्यासारखं झालं. लोक त्याला काय म्हणतील? काय वाटेल ते झालं तरी एवढ्या मंडळीत त्यांना आपल्याकडे पाहता कामा नये. क्षणभर विचार करून ती उठली आणि तडक आपल्या झोपडीकडे चालू लागली. झोपडीत गेल्यावर तिनं एक लात मारून आपलं अंथरूण उडवलं आणि धप्पदिशी त्यावर बसत तिनं कपाळाला हात लावला. छी छी, त्याला शोभलं का हे? तो कुठं, ती कुठं? तो गावचा खोत, पंचक्रोशीत ज्यांचा शब्द देवासारखा मानला जातो अशा अप्पांचा तो बुद्धिमान शूर मुलगा आणि ती ती आईला गिळलेली, दोन नवरे खाल्लेली, बापूसाला जोगी व्हायला कारण झालेली त्याच्या घरची बटी. केवळ आप्पांचं छत्र शिरी आहे म्हणूनच कुणी वाकडी नजर उचलायचं साहस करीत नाही. एरवी तिच्या जीवनाचे तीन तेरा करणं बाकी ठेवलं नसतं कुणी. मेल्या गुराचं प्रेत जसं गिधाडन कुत्री लचके तोडून तोडून खातात तसे धिंडवडे झाले असते तिचे.
एकटी असहाय्य अशी ती त्यांच्या हाती पडती आणि त्यात हे दळभद्री तारुण्य. छे छे, त्यानं तिच्याकडे असं उघडपणे पाहता कामा नये. त्याला त्याचे आप्पा आहेत, सदुभाऊ आहेत, इष्टमित्र आहेत. उद्या त्याचं लग्न होईल. एक सुंदर लक्ष्मीसारखी सजलेली वधू त्याच्या मागोमाग पावलं टाकीत घरातला अंधार उजळण्यासाठी घरी येईल. शितू तिची सेवा करील. काम करून थकली म्हणजे तिचे पाय चुरील. मोगरीची वेणी करून तिच्या डोक्यात घालील आणि तिला म्हणेल, वहिनी किती सुंदर आहात तुम्ही. विसूदादा अगोदर या सगळ्यांचा आहे आणि मग त्यानं शितूकडे एखादा कृपाकटाक्ष टाकावा, ती तेवढ्यानंच कृतार्थ होईल. पण विसूदादानं असं चार चौघात तिच्याकडे टक लावून बघता कामा नये. तिनं एक मोठा उसासा टाकला. डोळे पुसून ती आता अंथरुणावर लवणणार. तो तो तिला दिसला. ती मंदपणे हलणाऱ्या माडाच्या सावल्यातून अधीरपणे कोणी तिच्या झोपडीकडे येत आहे. भेदरून ती उठली आणि दार लावायला पुढं झाली. हाय रे नशिबा, तो विसूदादा होता. एखाद्या उन्मत्त माणसासारखी कशी तरी पावलं टाकीत तो तिचा मागोवा घेत होता. नाटकातून ती उठून गेलेली त्यानं पाहिली आणि धडपडत्या मनानं तो उठला. त्याच्या कपाळाच्या शिरा ताडताड उडू लागल्या. श्वास जोरानं सुरू झाला. त्याच्या मनावरचा त्याचा ताबा उडाला आणि तो तिच्या झोपडीकडे वळला. धरतीमाय ठाव देईल तर बरं असं शितूला वाटलं. लटलटत्या पायाने ती तशीच मागं वळली. मागचं दार उघडून तिनं बाहेर पाऊल टाकलं आणि दार लकटून ती वाडीत शिरली. पलीकडे एक गावरान आंब्याचं झाड होतं. त्याच्या आडोशाला ती उभी राहिली. तिची छाती धडधड वाजू लागली. तिला वाटलं खूप जोरानं ओरडावं, पण मनावर कमालीचं बंधन घालून ती तिथंच आंब्याला अगदी चिकटून राहिली. तिला चांदण्याच्या प्रकाशात विसू झोपडीत शिरताना दिसला. सताड उघड्या दारात तो आत शिरला, पण त्याला कोणीही दिसलं नाही. शितू, त्यानं दबलेल्या स्वरात हाक मारली. ती शितूनं ऐकली. त्याबरोबरच तिला स्वतःचा श्वासोच्छ्वासही ऐकू आला. तिला वाटलं आज तो किती जोरानं होतोय. तिनं त्याला आवर घालण्यासाठी धडपड केली, पण तो कमी न होता वाढला. शितू, ए शितू, पुन्हा तिला हाक मारली. विसूनं अंधारात ठेचकाळत झोपडी धुंडाळली आणि त्याला मागचं दार उघडं दिसलं. त्या दारानं तो बाहेर आला. पुन्हा साद घातली, शितू. शितूचा श्वास आत घोटाळू लागला. तिला वाटलं आता तो थांबणार. विसूनं इकडे तिकडे पाहिलं, पण वाऱ्याच्या झुळकीबरोबर हलणाऱ्या माडांच्या सावल्यांपलीकडे त्याला काही दिसलं नाही. एक लांब उसासा टाकून तो परत फिरला.
झोपडीच्या बाहेरूनच तो परतीची वाट चालू लागला. झोपडीचं दार बंद करायचंही भान त्याला राहिलं नाही. बराच वेळ शितू तिथंच उभी होती. तो गेला हे माहीत असून सुद्धा ती तिथंच उभी होती. तिच्या पायात परतायचं त्राण राहिलं नाही. नाटक सुटलं. मंडळी परतल्याचा गलगा तिला ऐकू आला. भागू काका परतत असल्याची चाहूल तिला कळली आणि मग कशीबशी धडपडत ती झोपडीत शिरली आणि तिनं अंथरुणावर देह लोटून दिला. भाग्या आत आला. त्यानं हाक घातली, शिते गो शिते, लवकर इशी इलीस. ती काही न बोलता पडून राहिली. भागू काका अंथरूण उघडीत म्हणाला, झोप लागली की काय? चिमणी कुठं हाय कोण जाण. पण तो चिमणी न लावताच कळशी शोधून काडीत पाणी पिऊन आडवा झाला. थोड्याच वेळात तो घोरू लागला. पण शितू मात्र आगीत होरपळत होती. हे थांबलं पाहिजे, कुठंतरी थांबलं पाहिजे. हे भलत्या थराला जाण्यापूर्वी थांबवलं पाहिजे. विसुदादा भलती वाट धरतोय, त्याचंही बरं व्हायचं नाही. तिचं तर वाईट झालेलंच आहे. तो घसनीला लागलाय. अगदी आयुष्याच्या प्रारंभालाच तो बोरीच्या जंगलात शिरतोय. त्याला थांबवलं पाहिजे. त्याला कसं थांबवायचं? त्याला कोणी सांगायचं? कसं सांगायचं? कोणत्या शब्दात सांगायचं? तिला त्याला सांगायचा धीर व्हायचा नाही. लहानपणी अनेकदा तो वाकडी वाट धरू लागता तिनं त्याला सरळ मार्गावर आणलं आहे. गोड बोलून, आळवून, मनधरणी करून, अबोला धरून, रागावून, रुसून, नाना प्रकार करून तिनं त्याला ताळ्यावर आणलं आहे. आणि संतापून, चरफडून, शिव्या देऊन, शेवटी तिला मारहाणही करून त्यानं तिचं ऐकलं आहे. पण आता ते कसं शक्य होईल? आणि काय सांगायचं आहे? जे सांगायचं आहे ते तिला बोलता कसं येईल? तिच्या मुखी शब्द कसा उभा राहील? तिचा आवडता, तिचा बाळपणीचा सखा, गुरासारखं बडवणाऱ्या सासऱ्याच्या हातून तिची मुक्तता करणारा तिचा देव विसुदादा, त्याला कसं दूर करायचं? तिच्या जवळ येण्यात त्याचं अकल्याण आहे हे त्याला कसं समजावून सांगायचं? तिच्या रूपाच्या दिवलीभोवती विसू पतंग बळून घिरट्या घालू लागला आहे. इथं सर्वनाश आहे हे त्याला कुणी समजवायचं? एकदम तिच्यापुढं प्रकाशाची रेखा चमकली. हे त्याला आप्पा सांगतील. ते जेवढे त्याचे आहेत तेवढेच तिचेही आहेत. ते त्याला सांगतील. आणि त्याच्यावर विसूचं भयंकर प्रेम आहे. त्यांचं ऐकेल तो. काय वाटेल ते करून उद्या आप्पांना सांगायचं हे. जीभ वळणार नाही, वाकडी पडेल, पण विसुदादाच्या कल्याणासाठी हे करायचं, करायचं, नक्की करायचं. पडल्या पडल्या तिची झापडं लागली. तो एकदम ती धसक्यानं जागी झाली. पहाट झाली होती. भागू काका तारवटलेल्या स्वरात ओरडून कुणाला तरी विचारित होता, काय म्हणतोस तरी काय? येलेश्वरानं तांबडा नाग चावला. दरदरून शितू उठली. भागू काका वेड्यासारखा धावू लागला. शितूनं त्याला विचारलं, काका काय झालं? पोरी, तुझे आप्पा गेले. शुद्ध हरपून ती खाली कोसळली.
अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.